मराठवाड्यापासून जे आंतरवाली सराटी आपण ज्याला म्हणू त्या अंतरवाली सराटीपासून साडेतीनशे चारशे किलोमीटर दूर मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू आहे आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे आणि हे आंदोलन इथं उभं करण्यामागे ज्या महत्वाच्या काही लोकांचा हात आहे ज्या लोकांचा पाठबळ आहे मनोज जरांगे सोबत जे लोक पहिल्या दिवसापासून आहे हे आयोजन नियोजन करण्यामध्ये ज्यांचं मार्गदर्शन आहे ती सगळी लोक ते सगळे शिलेदार माझ्या सोबत आता सध्या प्रदीपदादा सोळुंके आहेत आणि घरात सगळं नेमकं नियोजन कसं झालेलं आहे आणि आता हा सगळा आरक्षणाचा लढा कुठल्या टप्प्यावर आलेला आहे आज दुसरा दिवस आहे दादा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी मराठ्याच्या सर्व संघटना प्रयत्न करत होत्या पण आमच्या भूमिका होती की सर्वांनी याच्यात लक्ष घालण्यापेक्षा मराठ्याचा एखादा नेता किंवा एखाद्या संघटनेत लक्ष घालावं म्हणजे लक्ष केंद्रित होईल पण याचं होत नव्हतं मरा मनोज वगान मराठा मनोज दारांगी पाटलाच्या रूपानं आरक्षणाला एकमेव नेता भेटला अर्थात तोही निस्वार्थ आहे त्यामुळे लोकांनी लो त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तो अनेक वर्षापासून काम आहेत त्याच्या अगोदर ते मुंबईला पाय आले होते कोणालाच माहीत नाही त्यांनी अगोदर साष्ट पिंपळगावचं आंदोलन केलं वडीकाळ्याचं आंदोलन केलं भांबिरीचं आंदोलन केलं ते बाहे महाराष्ट्र लोकांना एवढं माहीत नव्हतं पण ज्यावेळेस मग इथंच आंदोलन झालं आंतरराय सराटीला त्यावेळेस जारांगी पाटील समाजाला माहीत झाले पण हे अनेक वर्षापासून काम आणि ते किती वर्षांत मी जवळपास सतरा वर्षापासून जारांगी पाटला सोबत त्यांच्यासोबत काम करतो आणि पहिल्यापासून आम्ही जारांगी पाटलाला ओळखतो ते असेच आहेत त्यांच्यात अजिबात बदल देत नाहीत ते चुकलं तर कोणाच्या बापाला माफ बाप करीत नाहीत म्हणजे आहे ते सत्य सांगायला अजिबात घाबरत नाहीत अशा प्रकारे त्यांचा एक स्वभाव आहे पण जारांगी पाटलांनी हा विषय हाती घेतला आणि तो तडील लावण्याचा प्रयत्न केला आज जारांगी पाटलामुळं आमच्या मराठवाड्यात आता कोणतरी आकडा सांगितला मला गोळेकर सरांनी कोणतरी की अकरा लाख नोंदी आमच्या मराठवाड्यात मिळालेल्या आहेत अकरा लाख म्हणजे एकही नव्हती नव्हते अगोदर अगोदर मराठी मराठवाड्यात कोणी कुणवीस नाही अकरा लाख नोंदी कुठून आल्या अगोदर आता हे आंदोलन जारांगी पाटील यासाठी करतायत माझ्या भावकीमध्ये एक जणांना हे कुणबी सर्टिफिकेट मिळालं मग मी त्यांचा चुलत भाऊ मला का नाही हा प्रश्न आहे ना कारण मी चुलत भाऊ शक्य चुलत भाग आहेत ना मग यामुळे जारांगी पाटलाचं मत आहे की जो मराठा आहे तो सर्व कुणबी आहे आणि कुणबी म्हणजे काय कण म्हणजे कुण म्हणजे माती आणि बी म्हणजे बियाणं मातीत बियाणं काढून जो शेती करू त्याला कुणबी म्हणतात आम्ही सगळे शेती करणारी माणसं आहोत म्हणून सर सगट मराठा आरक्षण द्यावं ही जारांगी पाटलाची भूमिका आहे त्यासाठी ते मुंबईला आलेले आहेत आणि त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे तो बघताय तरुणाचा प्रचंड लाट या मुंबईमध्ये आलेली आहे अत्यंत जारांगी पाटलांनी शांतीनं त्यांना शांतीनं आंदोलन करायला सांगितलेलं आहे आणि तशा प्रकारे खरंतर एवढी पब्लिक जो सोबत असल्यानंतर कोणताही नेता मुंबई बंद करू शकतो मोडतोड करू शकतो व जारांगी पाटलांना सांगितलं नाही सरकारनं आपल्याला परवानगी दिली सहकार्य केलं आपण त्यांना सहकार्य करू अशा प्रकारची भूमिका आहे आज पहिल्या दिवशी आम्हाला भाकरी मिळाली नाही पाणी मिळालं नाही कारण नियोजन थोडा अभाव होता त्यावेळेस महाराष्ट्रात मॅसेज पाठवले की भाकरी पाहिजे पाणी पाहिजे आज महाराष्ट्रातून एवढ्या गाड्या ट्रक भरून कुठून कुठून गाड्या सांगू शकत ते नाव सुद्धा सांगित नाहीत परवा रात्री एक जणांना वीस हजार रेनकोट वाटले ते नाव मला माहिती त्यांनी मला सांगितलं सांगायचं नाही कोणाला म्हणजे रेनकोट वीस हजार काटले आता एक ट्रक रेनकोट चाला आला भाकरी आता एक जणांचा मॅसेज आला की एक हजार लोकांचा भाकरी घेऊन येतोय आम्ही म्हणजे कोणी भाकरी आणताय कोणी खिचडी आणताय कोणी चिवडा आणताय कोणी रेनकोट आणताय कुणी पाण्याच्या बॉटल आणतायत आता आम्हाला अशी भीती वाटली इथलं अल्लं वाया जाऊ नये अशा प्रकारची अवस्था आता निर्माण झाली लो. लोकांच्या लोकांचं लक्ष आलं की मुंबईमध्ये लोकाला मारा लो, लोका उपाशी मारायची वेळ आली आहे आम्ही जगाचे पोशिंग आहोत शेतकरी आहोत आणि आमच्या लोक जर उपाशी राहायला लागले तर त्यांना ते, ते, ते आवडलं नाही लोकाला आणि म्हणून गावगाव भाकरी बांधून यायला लागल्या ट्रक रेल्वेनं सुद्धा भाकरी यायला लागल्या आज मी एक तर मॅसेज बघितला कुठल्या तरी मुसलमानाच्या महिला भाकरी थापतात मराठ्याला पाठवायसाठी अशा प्रकारचे वेगवेगळं दृश्य आज महाराष्ट्रात पाहायला मिळतय सरांगी पाटील आज मराठ्यांच्या गळ्यातील दुसरा एक प्रश्न आहे आपण पाहतोय की हे आरक्षण ओबीसीतून पाहिजे आणि सरकार जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत ते स्पष्ट त्यांचं मत आहे स्पष्ट त्यांची लाईन आहे की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही हो धक्का लावणार नाही त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही काय वाटतंय एकदम चुकीचं आहे ओबीसीवर अन्याय करायचा कोणी केला ओबीसीवर अन्याय अरे ओबीसीने आतापर्यंत मराठ्यांवर अन्याय केलाय कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीची ज्या आता ओबीसीवर अन्याय होता हा प्रश्न आपण टेक्निकली घेऊन काय म्हणतात मंडळ आयोगाच्या शिफारशीनुसार आणि इंद्रसाहानीची शिफारस आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आपल्याला ओबीसीनं आरक्षण दिलेलं आहे मंडळ आयोग काय सांगतो मंडळ आयोगाने हेच सांगितलं होतं की कोणत्या प्रकारचं जे आरक्षण असेल त्या आरक्षणाचा दहा दहा वर्षाने रिव्ह्यू घेतला पाहिजे आणि ज्याला आरक्षणाचा लाभ मिळाला त्याला त्यातून बाजूला काढलं पाहिजे आणि दुसऱ्या त्याला त्याची तेल संधी दिली पाहिजे आणि म्हणून ओबीसी जे आरक्षण आहे त्या ओबीसी आरक्षणासाठी त्यांनी भारताची जनगणना दाखल केली आणि मंडल आयोगाने भारताची जनगणना दाखल केली ती बावन्न टक्के जनगणना दाखल केली ती कोणाकडे दिली केंद्राकडे दिलेली आहे आणि केंद्राकडे दिल्यानंतर बावन्न टक्के आता एक सांगा इंद्रा साहनीने काय सांगितलं होतं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण द्यायचं म्हणजेच ज्याची लोकसंख्या शंभर टक्के असेल त्याला पन्नास टक्के आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे व्याख्या आहे सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच सांगितलं आता तुम्ही सगळेजण आहात या ठिकाणी या या एकच शब्द सांगतो तुम्हाला मंडल आयोगाने लोकसंख्या सांगितली भारताची किती बावन्न टक्के देखील बावन्न टक्के आरक्षण किती टक्के दिले सत्तावीस टक्के म्हणजे इंद्र सहानीचा निर्णय लागू होतो का इथे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान केला की नाही हा कोणी अवमान केला पहिल्यांदा हा मंडल आयोगाने केला आणि सरकारने केलेला सत्तावीस टक्के आरक्षण दिलं तरी सुद्धा आम्हाला मान्य आहे काय आम्ही मराठी एवढे हे असतो आहोत No problem, थी की आम्हाला ते सुद्धा मान्य तुम्हाला सत्ता सत्तावीस टक्के आरक्षण आमचं नो प्रॉब्लेम तुम्हाला घेऊन टाका त्याच्यातच तुम्ही राहा पण पुढं गोम काय मला सांगा मग तुम्हाला जर सत्तावीस टक्के आरक्षण असेल तर आम्ही महाराष्ट्रामध्ये किती महाराष्ट्राची लोकसंख्या दिली का तुम्ही नाही दिली तरी सुद्धा आम्ही असं म्हणू तुम्ही म्हणता ना जे छगु तात्या म्हणतो की आमची चौपन्न टक्के आरक्षणाची जी लोकसंख्या आहे लोक त्या छगनरावला मी सांगतो की मंडल आयोगाने बावन्न टक्के लिहिली तू चौपन्न टक्के सांगतो तुम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण दिलं नो प्रॉब्लेम घेऊन टाक तुलाच घेऊन टाकते आरक्षण मग ते जर सत्तावीस टक्के असेल त्याची बावन्न टक्के लोकसंख्या असेल एस सी आणि एस टीची वीस टक्के लोकसंख्या असेल बावन्न आणि वीस किती होतात बहात्तर होतात मग बहात्तर लोकसंख्या आता त्यानंतर सांगतो जाऊ दे यांचं काही असो एससीबीशी आम्ही मागितलं नाही तरी एससीबीशी आपल्याला दिलं दोन हजार चौदाला दिलं दोन हजार सोळाला दिलं दोन हजार अठराला ते टिकलं हायकोर्टाने टिकवलंय कोणत्या मुंबई उच्च न्यायालयाने ते टिकवलेलं आहे या मुंबई उच्च न्यायालयाने हे दिलेला निर्णय म्हणजेच बत्तीस टक्के लोकसंख्या धरून आपल्याला किती तो का आरक्षण दिलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण दिलं शैक्षणिक सामाजिक आणि याच्यामध्ये मागास धरून त्यांनी आपल्याला सोळा टक्के आरक्षण दिलं मग आता मला सांगा बहात्तर आणि बत्तीस किती झाले एकशे चार मारवाडी कुठ गेले मुसलमान कुठे गेले ब्राह्मण कुठे गेले जैन कुठे गेले अरे काय अरे नाटक चालवलं रे हे खोळ भाडेचे तट्टू आणले कुणी कुणी इकडून तिकडून ते डाळ्यावेले फवले आणि बिगर टोपाचे घातले साहेत त्यांना प्राध्यापक म्हणे सुद्धा लाज वाटते तुम्ही हे सर्वजण अभ्यास केला पाहिजे याचा जर लोकसंख्या एकशे चार एकशे चार टक्के होत असेल तरी सत्तावीस टक्के कसे जर त्यांना त्याच्यातही सांगतो तुम्हाला आणखीने गोम सांगतो ओव्हरलॅप का होत नाही एकोणासशे साठ साली ज्यावेळेस ओबीसीची हो एकशे एकशे ऐंशी जातीची ही यादी दिली त्यावेळेस त्या यादीमध्ये आणि बाळी नव्हते लक्षात घ्या तेली आणि माळी नव्हती एकशे ऐंशी लोकांची यादी होती मग तेरा ऑक्टोबर एकोणीशे सतवठ ला सदुष्ट ला दुसरी यादी तयार केली त्यामध्ये सुद्धा तेली आणि माळी टाकले नाही फक्त एकशे ऐंशी टाकले त्यात मराठी मराठा टाकला नाही फक्त कुणबी यांच्या अगोदर या त्र्याऐंशी ओवर आहे आपण कुणबी कुणबी आणि तत्सम कुणबी आणि तत्सम म्हणजे माळे साळे कोळे सुतार लेवा पाटील आमके लामकी हे सगळे आले त्यात मराठा सुद्धा आला वाईन देशी खानदेशी बारा बारामाशी अकरामाशी सगळे मग मला सांगा हे टाकलं तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट ला जो जी आर काढला त्या जी आर मध्ये एकशे ऐंशी जाती होत्या त्यानंतर तिले आणि माळी नव्हते म्हणून त्यांनी काय केलं म्हणजे मूळ कायदा मूळ कायदा म्हणतो महाराष्ट्र आपलं ज्यावेळेस स्वतंत्र झाल्यानंतर एक मे एकोणीशे साठच्या नंतरची परीक्षा घटना ही एक मे एकोणीशे साठ नंतर जर आपल्याला ऐंशी जाती आहेत त्यामध्ये तिले आणि माळी नाहीत मग त्यांनी काय केलं माहितीये का त्यावेळेस गव्हर्नमेंटला बोललं विनंती केल्या आणि मग तेरा एप्रिल एकोणावीसशे अडुसष्ट म्हणजे तेरा आ, तेरा ऑक्टोबर म्हणजे पहिल्या दहा महिने दहा महिन्याने आपल्याला काय किती दिलं त्यांनी तेली आणि माळी त्याच्यामध्ये घेतली आणि त्यावेळेस आरक्षण किती दिलं होतं दहा टक्के ओबीसीला आणि चार टक्के विजय इंडिला मूळ आरक्षण किती होतं चौदा टक्के होतं मग चौदा टक्के आरक्षण आहे कुठपर्यंत होतं माहिती तुम्हाला एकोणावीसशे चौऱ्याण्णव पर्यंत म्हणजे एकोणावीसशे ला म्हणजे एकोणीसशे सदुसष्टला ही तेली आणि माळी जात नव्हती त्याच्यामध्ये म्हणजे एकोणीसशे ला त्यांनी कोणत्याही प्रकारचा इम्पेरिकल डाटा कोणत्याही प्रकारचा आयोग प्रकारची समिती काही न नेमता डायरेक्ट तिले आणि बाळी त्याच्यामध्ये टाकले आणि आडूसाटला त्यांना त्याच्यामध्ये घेतलं पंचवीस पाच एकोणीसशे ब्याण्णवला पुन्हा दुसरी मिटिंग घेतली त्यावेळी गोपीनाथराव मुंडे भुजबळ मनोहर जोशी आणखी मुरली मनोहर जोशी शरद पवार यांच्याकडे मिटिंग ठेवली आणि एकोणीसशे ब्याण्णवला हे धनगर व्ही जे एन टीमध्ये टाकले लक्षात घ्या हे सगळं तोपर्यंत ते ओबीसी मध्ये होते नंतर त्यांना व्हीजेन टीमध्ये टाकलं मग मा वीजेंटी मध्ये टाकलं तर त्यावेळेस वंजारी वगैरे या लोकांनी खूप विरोध केला यांना येऊ द्यायचं नाही बरं त्याच्यावर कहर असा झाला की पंचवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला पुन्हा वंजारी विजेंटी मध्ये टाकले अ ब कड केलं त्यांनी मग सांगा चौदा टक्क्यावरून मग त्यांना असं वाटलं की आता यांच्यामध्ये हे वीजी बंजारा वगैरे भांडायला लागले त्यांना मग यांना काय करायला पाहिजे मग हे भांडू नये म्हणून त्यांनी काय केलं शरद पवारने हे आरक्षण वाढवून दिलं मग आरक्षण वाढवून दिलं तर आपल्याला काय प्रॉब्लेम नाही ना जसं केंद्राने दिलं होतं सत्तावीस टक्के ते सत्तावीस टक्के त्यांना द्यायला पाहिजे होतं त्यांनी काय केलं चौदा टक्के जे मूळ आरक्षण होतं त्यामध्ये सोळा टक्के वाढवलं किती वाढवलं सोळा टक्के वाढवलं डायरेक्ट तीस टक्के करून टाकलं जर सुप्रीम कोर्ट सांगताय तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण सत्तावीस टक्के आरक्षण दिलं पाहिजे तर चौदा टक्क्यावरून त्यांनी एबीसीडी केल्यानंतर आम्हाला वंजारेला दिलं किंवा धनगराला दिलं सेपरेट काढून त्याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही घेऊन टाका तुम्हाला आणि मग ते तेरा टक्के जर वाढवलं असतं तर सत्तावीस टक्के झालं असतं म्हणजे किती उरलं असतं तीन टक्के उरलं असतं अरे बघ त्या तीन टक्क्यात गेला असतो ना आम्ही हा हे ओबीसी ठेवलेलं आहे हे आरक्षण ठेवलेलं आहे का कोणाचं जे आता म्हणतात आम्ही ओबीसीचे मालक आहेत आम्ही दहा टक्के यांना दिलं तुम्ही कोण दहा टक्के तुम्ही देणारे आम्हाला कोण आम्हाला सरकारने दिले ते आम्हाला नको आहे ते आमचं नाहीत मुळ आम्ही ओबीसी मध्ये आहोत आम्हाला ओबीसी मध्ये गेल्यावर एक टक्का आरक्षण भेटलं तरी चालेल पण आम्हाला अगोदर ओबीसी मध्ये जायचंय नंतर बघा आम्हाला काय करायचंय ही सगळी मागणी आहे हीच मांडणी आहे आणि ज्या मांडणी मुळे हे आरक्षण ओबीसीतून कसं द्यावं हे सांगितलं जात आहे दादा आता महत्वाच्या टप्प्यावर आंदोलन आलेले आपण आझाद मैदानाच्या समोरच उभे आहोत मागे सगळे आंदोलक आहेत मुंबईमध्ये हा दुसरा दिवस आहे काल तुम्ही म्हटलात तसं पहिल्या दिवशी बऱ्याच अडचणी आल्या जेवण पाणी ज्या सगळ्या टॉयलेटच्या वगैरे सुविधांची अडचण झाली अजूनही म्हणावं तसा प्रतिसाद सरकारकडून नाहीये आज जरी न्यायमूर्ती शिंदेंची समिती येऊन गेली तरीही सरकारकडून कोणी मंत्री वगैरे आलेले नाहीये जर आंदोलन ताणत गेलं परिस्थिती आणखी तीव्र होत गेली काय पुढचे टप्पे काय काय असणार नाही जरांगे पाटलांनी एक तर काय झालं सरकारनं खरंच दुर्लक्ष केलेलं आहे खरं तर समितीचं ना यायचं काही समजच नव्हता ना शिंदे समितीचा एखाद्या मंत्र्याने उपसमिती नेमलेली आहे ना ने विके साहेबांची त्यांनी तर कमीत कमी यायला पाहिजे होतं ना म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे तुम्ही बोलतोय आम्ही ही कुठं अशी कुठं हे असतं का जरांगे पाटला संयमन संयमान आहेत आणि जरांगे पाटलांनी सगळे टप्पे ठरवून ठेवलेले आहेत कोणत्या वेळेस कोणता हातेर काढायचं अजून बाहेर काढलेले नाहीत आता शांततेने आंदोलन सुरू आहे महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून लोक येतात पाच हजार ग्राउंडची क्षमता आहे पहिले पाच हजार थकले दुसरे बसा दुसरे थकले ते उठा तिसरे बसा अशा प्रकारे सध्या प्लॅनिंग आहे सध्या या परिसरात कोणत्याही गल्ली बोळात जा तुम्हाला सगळ्या भगव्या टोप्यान भगळे रुमाल आणि जय जिजाऊ जय आणि मराठा आरक्षण याच घोषणा तुम्हाला पाहायला मिळतील अजून तर महाराष्ट्रातले मराठी यायचे राहिलेत अजून तर मुंबईची सुट्टी संपणार आहे आजच्या पाच दिवसाची सुट्टी आहे की आमचे कोकणातले बंधू जर आले तर पुन्हा हे प्रचंड लढा वाढणार आहे म्हणून महाराष्ट्रातले तमाम तरुण आज मुंबईकडे कसं जायचं याच प्लॅनिंग मध्ये आहेत म्हणून जारांगी पाटील खरं तर जारांगी पाटलाचं जा मगात म्हणलं कौतुक करावं तेवढं कमी एवढी शक्ती महाग असल्यावर माणसाच्या डोक्यात शंभर टक्के नशा चढते हा माणूस नशा चढू देत नाहीये अत्यंत संयमानं सांगतोय जे कोणी का असं करतील ते माझे आहेत पोलिसांनी त्यांचा बंदोबस्त करावा अशा प्रकारचं आवाहन करतायत आता मला सी एस मधून काही लोक थांबतायत फोन आला तिथे तर ते गोडाऊन आहे तिथे लोक थांबले तिथे लाईट बंद केली का बरं तुमचं काय लाईट बिल वाढत होतं का म्हणजे पहिल्या दिवशी हॉटेल बंद आता पुन्हा लाईट लाईट बंद करतायत मग अत्यंत दुर्दैव आहे समज जाणून बुजून सरकार अडचणी जाणते अजून एक गोपनीय सांगतो जे जे लोक आम्हाला मदत करू शकतात त्यांच्यावर सरकारचा वॉच आहे असं आम्हाला कळालंय पर... म्हण आम्ही इथल्या लोकांची तर आम्हाला अपेक्षा आहे करतायत त्यांचं अभिनंदनच पण आम्ही खेड्यापाड्यातले लोक आहोत आम्हाला आंदोलन कसं हाताळायचं आणि आम्ही मातीतले आहोत चिखलातले आहोत उन्हा पावसातले आहोत विजांचा कडकडाट याला आम्ही घाबरत नाहीत एवढं चिखलाचं ग्राउंड आहे कुणी बसू शकत नाही मुंबईचा माणूस मुंबईचा म्हणजे दुसरे लोक मराठे बहुजन सोडले तर आज एवढ्या चकलात जाऊन बघा जारांगे पाटील प्रचंड लोक तिथे चिकला बसून आहेत बघा जारांगे पाटील बोलत होते पावसाला लोकांनी ताडपात्र डोक्यावर घेतल्या छत्र्या डोक्यावर घेतल्या पण ग्राउंड सोडलं नाही असं सगळं चित्र दिसतंय लोक भिजत होते त्याच्या लागल्यासारखं झालाय आताच गुलाल पडला काय असं वाटायला लागले पण आता चारही बाजूनं रेनकोट आलेले आहेत त्यामुळे आता बराच प्रकार प्रश्न मिटलेला आहे लोक अगदी दुकानाच्या समोर कुठेही झोपलेले आपल्याला पाहायला मिळतात अशा प्रकारचं चित्र आहे आणि अत्यंत सकारात्मक आहे जरांगी पाटलांची ताकद आणि आत्मविश्वास वाढविणारं हे चित्र आहे त्याचं कारण जरांगे पाटील निस्वार्थी आहेत म्हणून जनता त्याची किती दिवस थांबायची तयारी आहे कारण परिस्थिती अशी आहे की लगेच हे सगळं एक दोन दिवसात काय होणार दिसत जरांगे तर पंधरा दिवस सांगितलं होतं आम्ही कार्यकर्ते चर्चा केल्या लोक महिन्याचं साहित्य घेऊन आले आणि नाहीतर आम्हाला उपास राहायचं सवय तेरी दिवसात आमचे जुने बायबाप उपाशी मारायचे अन्न खायला मिळत नव्हतं कारण वेळ नसता म्हणजे अशा प्रकारे या समाजानं आता सर्व तयारी केली एका गाडीवर लाकडं आणलेली बघितले लाकडं कशाला आणले चुल पेटवायला कुणी गॅस आणलाय म्हणजे सगळ्या तयारीने लोक आलेत एक तर नवरा बायको वाले ते सगळं फार ग असते सध्या इथं पोलिसचं काय ते बॅरिकेड असत त्याच्यावर ताडपत्र दोघच नवरा बायको बसलेत कुठून तरी मोटरसायकलवर आले तुम्हीच गेली मग अशा प्रकारचं हे दृश्य इथं पाहायला मिळत तरुणांची प्रचंड संख्या एवढा तरुण आज मला वाटतं जगाच्या पाटील कुठेही कोणाही नेत्याच्या मागे नाहीये तो फक्त जारांगे पाटलाला पाटील पाटील म्हणतो जारांगी पाटील त्यांच्या गळ्यात ते ताईत आहेत आणि जारांगी पाटील त्यांना चुकीच्या दिशेनं जाऊन देणार नाहीत तरी पण कोणत्याही गोष्टीला मर्यादा असतात सरकारनं त्या मर्यादा लक्षात घ्याव्यात जरांगे पाटलाला पुढचं पाऊल उचलायच्या आत सरकारनं जरांगे पाटलाचा हा निर्णय मान्य करावा जरांगे पाटलांनी उपोषणाला बसावं आम्हाला कोणालाच वाटत नाही कारण त्यांचे म्हटले शेवटची गेले हे कोणालाच माहित नाहीत ही वेळ उपोषण केलेले आहेत म्हणून जरांगे पाटलाच्या जीवाला बरं वाईट झालं तर काय होईल कल्पनेच्या बाहेर आहे म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जरांगे पाटलाच्या या मागणीचा सकारात्मक विचार करून तात्काळ तो निर्णय घेऊन जारांगे पाटलांना तो निर्णय द्यावा जारांगे पाटील म्हणले वर्षा बांगला गुलाला न बुजून टाकतो एवढं मी फडणवीस स्वागत करील अशा प्रकारे जारांगे पाटलाची भूमिका आहे एकूणच आंदोलनाचं सगळं नियोजन समजा जोरात आहे तुमच्याकडे हा जोरात जोरात म्हणजे लोकाला कसं आहे लोक पेटलेत मराठी पेटत नाही पेटले पेट दिसत नाही असं एक म्हटलं जातं म्हणून आता हे मराठी पेटलेले आहेत सगळ्या तयारीने आलेले आहेत आता इथं तुम्ही बघत होतो सी एसटी काय जल्लोष सुरू होता जो काय आरक्षण मिळाले पण त्यांना आनंद आहे की जरांगी सरकार जरांगी पाटला सरकार नेता आम्हाला आहे याचा त्यांना आनंद आहे आम्ही मुंबईत येऊन मुंबईमध्ये आंदोलन करू शकतो याचा यांना आनंद आहे म्हणून ते नाचतायत अर्थात मुंबईच्या मग एका हॉटेलाची चहा घेतला आम्ही त्याची मी, मी मुलाखत घेतली माझ्या फेसबुकवर टाकली गोळेकर सरांनी की त्याला विचारलं बाबा तू चहा विकतोय काय राजू नाव होतं तुला पैसे बुडीलय कुणी तेव्हा अजिबात नाही रोख दहा रुपये देतात लोक एकाही माणसानं चहा बुडील नाही म्हणून या मुंबईच्या आजूबाजूला जेवढे हॉटेल आहेत चहाचे ठेलेत फिरीवाले आहेत त्याला माझी विनंती आहे की मराठा एक रुपये तुमचा बुडी येणार नाही तुम्ही चहा घेऊन फिरा आमच्या सेवा करा आणि रोख पैसे घ्या सेवा आणि मेवा तुम्हाला दोन्ही मिळून जाईल समाज शेवा होईल अशा प्रकारचं या निमित्तानं करतो तर एकूणच अशी सगळी ही परिस्थिती आहे नियोजन पूर्ण झालेलं आहे पुढचे अनेक दिवस थांबण्याची तयारी आहे जर सरकार ऐकत नसेल तर जरांगी पाटील सुद्धा ऐकणार नाही अशी भूमिका त्यांच्या या सगळ्या सोबतच्या लोकांकडून त्यांच्या साथीदारांकडून ते व्यक्त करताना दिसत आहेत आज दुसरा दिवस होता या उपोषणाचा आंदोलनाचा उद्याचा दिवस निर्णायक असणार आहे कारण जी समिती आज येऊन गेली ती समिती परत येऊ शकते सरकारकडून कोणी मंत्री तिथं येणार का ते पाहणं महत्वाचं असेल कारण सरकारच्याच वतीनं ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी इथे येणं अपेक्षित आहे त्यांनी संवाद साधणं अपेक्षित आहे त्यामुळं ते जर इथं आले उद्या किंवा त्यांच्याकडून जर तसे काही प्रयत्न आले तरच हे आंदोलक कुठेतरी पुढे शांततेत हे सगळं सुरू ठेवतील नाहीतर या आंदोलनाचं तीव्र स्वरूप पुढे होत जाऊ शकतं असं चित्र आहे कॅमेरामॅन हर्ष सोबत सुधीर काकडे मुंबई